श्री स्वामी समर्थ. हरे रामा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम. माझी मुलगी काजल ही तिच्या मैत्रिणीसोबत हरे रामा हरे श्यामा मंदिरला जाऊ गेली होती. तिथे आहे ना, आज एक महाराज आले होते. त्या महाराजनी भजन ठेवले होते आणि कीर्तन, काही कथा ठेवल्या होत्या. तर हे महाराज आले होते, त्याकरता त्या मंदिरला आज खूप गर्दी होती. आणि हरे रामा हरे श्यामा राधा राणी, राधा आणि कृष्णाचं मंदिर आहे इथे. त्यांनी रासलीला केलेल्या काही गोष्टी बी इथं ऐकायला बघण्यात मिळते, बघायला सुद्धा मिळते. या मंदिरामध्ये आपल्याला जे मथुरामध्ये जे जे काही आहे ते इथे ह्या मंदिरात सुद्धा आहे. हे जगन्नाथ देव आहे ते. आणि या मंदिरामध्ये गेल्यावर की नाही असं वाटतं की आपण मथुरामध्येच आहोत काही की. मथुरामध्ये जे काही तिथं रासलीला कृष्णाने केल्या होत्या त्या ह्या भिंतीवर कोरलेल्या आहेत. तर ह्या कोरलेल्या भिंतीवरून लेकरांना सर्व काही सांगायची गरजच नाही, त्यांना सर्व काही आपल्या आपण समजून घेतात ते लेकरं. इथं लेकरांना आणल्यावर खूप छान वाटेल. ते लेकरं काही ह्याच्यातनं सुद्धा एक काहीतरी शिकल्यासारखं वाटेल त्यांना. कृष्णाने जे लहानपणी बाललीला केल्या होत्या ते सर्व काही इथं बघायला मिळेल, ऐकायला मिळेल. आणि हे बघा, भिंतीवर, प्रत्येक भिंतीवर त्यांनी काही काही केलं होतं लहानपणी त्यांच्या रासलीला, ते सर्व काही ह्या भिंतीवर कोरलेलं आहे. माखन चोरताना, परत नागाच्या ह्याच्यावर बसून नाचताना, सर्व काही कुणाच्या मटक्या फोडताना, सर्व काही ह्या कोरलेल्या भिंतीवरून आपल्याला लेकरांना बी समजेल आणि आपल्याला बी समजेल. आणि या मंदिरातनं बाहेर वाटत नाही, इतकं सुंदर मंदिर आहे. तिथं प्रसादाची बी सोय आहे. आणि कधी कबार तुम्ही आलात तर हॅबिट्सला राधा हरे रामा हरे श्यामाचं मंदिर टेम्पल म्हणलं तर कोणी बी आणून सोडतंय. तरी हरे रामा हरे श्यामाचं मंदिर आहे, खूप सुंदर आहे. तिथं गेलं की नाही आपल्याला मथुराला गेल्यावर वाटतंय, मग तिथनं बाहेरच येऊ वाटत नाही, इतकं सुंदर मंदिर आहे. कधी आपण आलात तर या मंदिराला जाऊन या आणि आपल्या लेकरांना बी घेऊन जा, खूप सुंदर आहे. मी बोलण्यापेक्षा तुम्ही गेल्यावर तुम्हाला सर्व काही समजेलच. तिथला हा छोटासा व्हिडिओ मी तयार केला होता, म्हणजे काजलने केला होता, मी आपल्या ते व्हिडिओ टाकला आहे. तुम्हाला छान वाटला असेल तर लाईक करा. Thank you.